ठरलं तर मग या मालिकेच्या एक जानेवारीच्या भागामध्ये सायली अर्जुनच्या पाठीला मलम लावत असते आणि म्हणते, सर अजून कुठे दुखतंय का? अर्जुन म्हणतो, नाही नाही. सायली सांगते, सर काय चाललंय तुमचं? दुखत असेल तर नक्की सांगा. तुम्ही आज जे केलं ना ते खूप चुकीचं केलं. म्हणजे हे लपून छपून तिकडे जाणं तुमच्या वकिली पेशाला शोभत नाहीये. त्या साक्षीविरुद्धचा पुरावा शोधण्यासाठी इतकं काही करायची गरज नव्हती. अर्जुन म्हणतो, तेवढ्याचसाठी नाही तर तुमच्या खऱ्या आईवडिलांचं सत्य शोधण्यासाठी हे सगळं केलं होतं. सायली म्हणते, काय बोलताय सर? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, म्हणजे केस संदर्भातच काही क्लू शोधण्यासाठी गेलो होतो. सायली म्हणते, सर खरं खरं सांगा, आत्ता पण तुम्ही खोटं बोलताय. यावरती अर्जुन म्हणतो, हो, म्हणजे मधुभाऊंनी सांगितलं होतं की तुम्ही ज्या वेळेला आश्रमात आलात ना त्यावेळेच्या तुमच्या वस्तूंचं एक गाठोडं आहे आणि ते गाठोडं शोधून तुमच्या आईवडिलांबद्दल काही क्लू सापडतोय का हे पाहण्यासाठी मी तिकडे गेलो होतो. यावरती सायली म्हणते, काय खऱ्या आईवडिलांबद्दल? म्हणजे खऱ्या आईवडिलांबद्दल शोधून काय सिद्ध करायचं होतं सर तुम्हाला? माझ्या खऱ्या आईवडिलांपेक्षा मधुभाऊंनी मला जे प्रेम दिलं ना, माझा सांभाळ केला, मला संस्कार दिले आणि तो आनंद माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. खऱ्या आईवडिलांचं नाव लावण्यापेक्षा मधुभाऊंचं नाव लावणं हे माझ्यासाठी अभिमानाचं आहे. सर काहीही गरज नव्हती यासाठी. अर्जुन म्हणतो, खरंच म्हणजे या गोष्टीतून तुमचं प्युअर मन कळतंय. मधुभाऊंनी तुमचा सांभाळ केला, तुम्हाला खऱ्या आईवडिलांपेक्षा प्रेम दिलं आणि हे तुम्ही विसरत नाही आहात. खरंच मिसेस सायली, तुमच्या प्युअर मनाचं आज मला इतकं कौतुक वाटतंय. आणि मनात तो विचार करतो, खरंच मधुभाऊ खूप लकी आहेत, त्यांना तुमच्यासारखी प्रेम करणारी मुलगी मिळाली. असा विचार करत अर्जुन मनातच अजूनच सायलीच्या प्रेमात पडायला लागतो. इकडे आता घरामध्ये वाण सामानाची लिस्ट चालू असते. विमल सांगत असते काय आणायचं काय नाही. कल्पना म्हणते, सायलीची इतकी सवय झाली ना की ती सगळं पटापट लिहून काढते. तितक्यात सायली येते. त्यावेळेला कल्पना म्हणते, अगं सायली तू इकडून कुठून आलीस? सायली म्हणते, पूर्णाजींची खोली आवरत होते. कल्पना म्हणते, पण पूर्णाजी तर इकडे नाही आहेत ना? सायली म्हणते, हो म्हणूनच तर, म्हणजे एरवी त्या असताना त्यांच्या खोलीत गेलेलं त्यांना आवडत नाही ना, म्हणून त्या नसताना त्यांची खोली उरकली. कारण ना म्हणजे उगाच त्यांना वाईट नको वाटायला. पण खरं सांगू का, घरामध्ये पूर्णाजी नाही आहेत ना तर मला खरंच करमत नाही आहे. त्या नसल्या ना की घर कसं ओकं बोकं वाटतं. कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे घरात इतकी माणसं आहेत ती गेली खड्ड्यात आणि तुला पूर्णाजीचं पडले, असं म्हणत कल्पना रटक्या रागाने सायलीला उगाचच चिडवत असते. त्यावरती सायली म्हणते, नाही हो, म्हणजे कसं आहे, पूर्णाजी म्हणजे ह्या घराची शान आहेत, असल्या ना घरात की घरात कसं चैतन्य वाटतं. कल्पना म्हणते, हो ग, म्हणजे त्यांच्या बहिणीकडे गेल्यात, त्या बहिणीची तब्येत बरी नाहीये ना, मग येतीलच त्या. तोपर्यंत इकडे आता प्रिया तिचं गाठोडं काढून काहीतरी पाहत असते. तोपर्यंत नागराज मागून येतो. मग प्रिया गुपचूप ते गाठोड्याची वळकटी करते आणि लपवून ठेवते. नागराज म्हणतो, काय ग असं तुझ्या गाठोड्यामध्ये लपवण्यासारखं आहे तरी काय? प्रिया सांगते, लपवण्यासारखं काही नाहीये, मला वाटलं किल्लेदाराला म्हणून मी गाठोडं लपवत होते, बस इतकंच. असं म्हणत प्रिया ते गाठोडं लपवून ठेवते. त्यावेळेला नागराज म्हणतो, या सगळ्यामध्ये आपल्याला खबरदारी घ्यायला पाहिजे हं. यावरती प्रिया म्हणते हो काळजी करू नका. नागराज म्हणतो अजून काही तुझ्या वस्तू नाही ना तिकडे राहिल्या? प्रिया म्हणते अहो नाही, आमच्या इकडे ज्या वस्तू असतात त्या फक्त गाठोड्यात ठेवतात, गाठोडं तर मी आणलंय आश्रमातून, मग कोणती वस्तू राहणार? असं बोलणं चालू असताना तिकडे सुमन येते आणि म्हणते काय आश्रमातून काय आणलं गाठोडं? प्रिया चांगलीच गडबडते. त्यावर ती प्रिया किती खोटारडी. प्रिया नाटक करत म्हणते अगं सुमन काकी आश्रमातून गाठोडं आणता आलं असतं ना तर बरं झालं असतं असं मी सांगत होते. सुमन म्हणते कसलं गाठोडं? यावरती प्रिया सांगते अगं माझे जुने कपडे आहेत ना ते गाठोडे आणले असते ना तर इथे कोणाला तरी देऊन तर टाकले असते, म्हणजे उगाचच हे असं ठेवायचं, काही दानधर्म केला तर बरं वाटतं ना. सुमन म्हणते तू काळजी कशाला करतेस, मी रविराज भाऊजींना सांगते ना तुझ्या मनाने दानधर्माचं आहे ते. यावरती रागराज म्हणतो हे बघ तिचं क्रेडिट आहे की नाही, तिला वाटलं की नाही की आपण दानधर्म करावा, मग सुमन तीच सांगेल दादाला की दानधर्म करायचा आहे, आपण याच्यामध्ये नको पडूया. सुमन म्हणते ठीक आहे तुम्ही म्हणाल तसं, आणि तन्वी हे तुझे लॉन्ड्रीचे कपडे आलेले आहेत ते कपडे घे. इकडे तोपर्यंत चैतन्यचा अर्जुनला कॉल आलेला असतो. अर्जुन सांगत असतो अरे त्या केस संदर्भात काय झालं? चैतन्य म्हणतो मी सगळी तजवीज करून ठेवलेली आहे, तू ये लवकर. अर्जुन म्हणतो हो मी येतो, पण त्या शुक्लाचं मला काही कळत नाहीये, कोर्टामध्ये जज ना काहीही बोलतो. चैतन्य म्हणतो माझं त्याच्यासोबत बोलणं झालंय, तू लवकरात लवकर निघ, मग आपल्याला केस संदर्भात चर्चा करता येईल. अर्जुन आता कोट घालत असतो पण त्याला पाठीवर झालेल्या जखमेमुळे कोट घालायला प्रॉब्लेम होत असतो. सायली म्हणते सर तुम्ही ठीक आहात का? अर्जुन म्हणतो हो हो मी एकदम ठीक आहे. आणि त्याला कोट घालताना होणारा त्रास सायली बघते आणि म्हणते तू मधुभाऊ पण सेम टू सेम तुमच्यासारखेच, म्हणजे स्वतःला किती त्रास होत असेल ना तरी सांगणार नाहीत. असं म्हणत ती आता अर्जुनला कोट घालते आणि म्हणते आज तुम्ही आराम करणार आहात का? अर्जुन म्हणतो नाही, आज मला खरं तर खूप महत्त्वाची मीटिंग आहे. सायली म्हणते सर पण तुमच्या पाठीचे वळ ठीक होत नाही तोपर्यंत आराम करायला पाहिजे, मधुभाऊंसारखे सेम तुम्ही वागताय, मधुभाऊंना आपण कधी आराम हा पटलाच नाही, आपल्याला कितीही दुःख असेल तरी दुसऱ्याला सांगायचं नाही. यावरती अर्जुन म्हणतो तुमच्या हातची एक कॉफी प्यायली ना की मला कसं एकदम एनर्जेटिक वाटतं, मस्तपैकी मला एक कॉफी बनवून द्या म्हणजे माझ्या अंगात एनर्जी येईल, मी ठणठणीत बरा होईन, काही काळजी करू नका. असं म्हणत अर्जुन सायलीला कॉफी बनवायला सांगतो. सायली आता अर्जुनसाठी कॉफी बनवण्यासाठी आणि टिफिन भरण्यासाठी किचनमध्ये येते. तोपर्यंत इकडे महिपती आणि साक्षी रविराजांना भेटायला येतात. महिपती म्हणतो या साक्षीचं काय करायचं कळत नाही, एक तर त्या पार्टीमध्ये जाऊन दारू प्यायली आणि नंतर दीड तास काय केलं आणि तिला आठवत नाहीये, पण आत्ता काहीतरी अंधुक आठवलंय. तितक्यात तिथे प्रिया येते आणि विचार करते आत्ता काय यांचं नवीन नाटक, म्हणजे आत्ता हे रविराज किल्लेदारला भेटायला तरी का आलेत, काय माहिती काय चाललंय ते. तितक्यात आता रविराज म्हणतात तन्वी छानपैकी कॉफी कर बरं, सुमन नाही ना घरात यांच्यासाठी. यावरती महिपती म्हणतो नको नको कॉफी वगैरे काही नको, आम्ही फक्त बोलायला आलोय. त्यावरती रविराज म्हणतात मग तुम्हाला आठवलं का दीड तास कुठे होतात ते? यावरती साक्षी म्हणते म्हणजे मला अंधुक अंधुक आठवतंय.
महिपती म्हणतो काय नाही हो, सगळी थेरं दारू बिरू प्यायची आणि आता हे बापाला ऐकायचं बाकी राहिलं होतं का? रविराज म्हणतो थांबा जरा, तुम्ही शांत बसा, आपण बोलूया की. असं म्हणत रविराज साक्षीला नक्की त्या रात्री काय घडलं होतं, दीड तास तू कुठे गेली होतीस हे विचारण्याचा प्रयत्न करतो आणि साक्षी जसं तसं महिपतीने तिला सांगितल्याप्रमाणे बरोबर ती आता सांगायला लागते. साक्षी सांगायला लागते की नऊ सतरा वाजता मी हॉटेलमधून बाहेर पडले. हॉटेलमधून बाहेर पडले, मला कुठे जायचं होतं, का बाहेर पडले हे आठवत नाही कारण मी नशेत होते. पण ज्या वेळेला नशेतून मी गाडी चालवत होते तेव्हा एका ग्राउंडच्या इथे मी येऊन थांबले आणि मग घडलेला प्रकार म्हणजे घडलेला काय तर महिपतीने तिच्याकडून वदवून घेतलेला सगळा प्रकार साक्षी आता जसाच्या तसा रविराज किल्लेदार यांच्यासमोर मांडते. आणि आता आपण त्या रात्री खूप प्यायलो होतो म्हणून बाकी काही लक्षात नाही, पण त्या ग्राउंडवरती गेलो होतो इतकं मात्र लक्षात. हे सगळं बोलणं नागराज आणि आता सा इकडे दोघं जण प्रिया ऐकत असतात आणि काय हे नवीन नाटक आहे याबद्दल आपल्याला तर काही माहितीच नाही आहे, हे नवीन नाटक कधी निर्माण झालं हे त्यांना कळतच नसतं. साक्षी म्हणते मी तुम्हाला ते ग्राउंड ज्या ग्राउंडवरती मी गेले होते ना ते दाखवू शकेन. साक्षीने डिक्टो महिपतीने सांगितलेलं सगळं अंमलात आणलेलं असतं आणि ती डिटेलमध्ये तेच सांगत असते. प्रिया विचार करते काय हिचं नक्की नाटक तरी काय आहे, काय कळतच नाहीये. तोपर्यंत इकडे आता भाजीची तयारी होत असते. विमलने भाजी केलेली असते पण ती विचार करते की थोड्या वेळाने मीठ टाकेन आणि म्हणून मिठाची बरणी ती बाजूला आणून ठेवते आणि काहीतरी काम करण्यामध्ये दंग होते. तिला फोन येतो म्हणून ती बाजूला येते. तितक्यात तिथे सायली येते. सायली विचार करते विमलताईंनी भाजी ते बनवले बघूया असं म्हणून सायली भाजी टेस्ट करायला लागते. भाजीमध्ये मीठ नसतं, मग सायली बाजूची बरणी घेते, भाजीत मीठ टाकते आणि पुन्हा भाजी झाकून ठेवते. पण विमलला ऑलरेडी भाजीत मीठ टाकायचं असल्यामुळे सायली उठ गेल्यावरती विमल पुन्हा येते, भाजीत मीठ टाकते आणि ही भाजी असते अर्जुनच्या टिफिनची. मग विमलने आणि सायलीने मिळून दोनदा मीठ टाकलेली भाजी सायली एका डब्यामध्ये भरून अर्जुनला देण्यासाठी निघते. डबा भरते आणि अर्जुनच्या हातात देते. इकडे आता कल्पना आणि अर्जुन बोलेतपर्यंत सायलीचा टिफिन भरून होतो. सायली टिफिन भरते, टिफिनमध्ये तीच दोनदा मीठ टाकलेली खारट भाजी भरते, पण तिला काही हे माहीत नसतं. सायली भाजी भरते, टिफिन तयार करते आणि तो टिफिन ती अर्जुनपर्यंत आणून देते आणि अर्जुन सर लवकर घरी या असं म्हणत ती टिफिन देते. अर्जुन आता कामासाठी निघतो. अर्जुनला माहीत नसतं की ह्याच्यात डबल मीठ आहे ना, सायलीला माहिती असतं आणि ते खाल्ल्यामुळे अर्जुनचा हाच मूड मात्र चांगला ऑफ होणार असतो. अर्जुन आता ऑफिससाठी गेल्यावरती सायली रोजची कामं उरकते, पण अर्जुन जो घरी येतो तोच त्याचा मूड अगदी डाऊन असतो, कारण डबल मीठ असलेली भाजी खाऊन अर्जुनचा मूड एकदम खराब झालेला असतो आणि त्यातच सायलीचं पण काहीतरी बिनसलेलं असतं. मग सायली रूममध्ये येते. रूममध्ये सायली आल्यावरती अर्जुनने केलेला खूप सारा पसारा सायली पाहते आणि म्हणते सर काय हे तुमचं, इकडे तिकडे सगळीकडे पसारा करून ठेवलाय. अर्जुन म्हणतो काय करताय, माझी पण रूम आहे ना, माझ्या रूममध्ये कसं राहायचं ते मी बघेन. सायली म्हणते सर तुमची रूम असते तरी हा अस्ताव्यस्त पसारा मी नाही खपवून घेणार. अर्जुन म्हणतो तुम्हाला जे करायचं ते करा, रूम माझी पण आहे, मी पसारा करणार. सायली म्हणते मी खपवून घेणार नाही. आता या छोट्याशा कारणावरून दोघांचं कडाक्याचं भांडण होतं.
म्हणजे आता खऱ्या नवरा बायकोसारखे दोघं जण कोणत्याही छोट्या छोट्या कारणावरून भांडणाची अगदी तयारीच करत असतात. अर्जुन चिडतो, सायली चिडते, माझा रूम, तुझी रूम, ही कसला पसारा, हे विचार करत अर्जुन म्हणतो, तुम्ही खूप इरिटेट होताय हां, म्हणजे मला खूप इरिटेट करताय, सारखं काय आपलं इकडे नको ठेवू, तिकडे नको ठेवू. सायली म्हणते, सर तुम्ही इरिटेट करताय, इकडे तिकडे सामान टाकून तुम्ही अस्ताव्यस्त करताय आणि मला बोलताय. दोघांच्यातलं भांडण विकोपाला जातं, दोघं जण एकमेकांचं तोंड बघत नाहीत, एकमेकांकडे पाठ करून आता उभेच असतात. लग्नानंतरचं सायली अर्जुनचं नवरा बायकोसारखंच हे भांडणं त्यांच्या प्रेमाचंच आता आपल्याला इंडिकेशन देत आहे.